हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता मी थोडं चपातीचं पीठ मळून ठेवले, कारण कालच्या पाच सहा चपात्या शिल्लक आहेत, तर म्हटलं थोडंसंच मळून घ्यावं. आणि खूप दिवसांनी ना कोबीची भाजी बनवणार आहे, ती थोडीशी रेसिपी तुम्हाला शेअर करते. इथं स्वराज ना शाळेसाठी तयार होऊन बसला आहे. आज त्याचा गुरुवारचा वेगळा ड्रेस असतो. तर आणि ह्याचं सकाळी उठल्या उठल्या एकच काम असतं की स टी व्हीच्या समोर बसणं, अभ्यास वगैरे सगळं सोडून.
मी ना कोबीची भाजी अगदी सिंपल पद्धतीने करते. इथं मी कोबी चिरून घेतला आहे, हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि पातळ असा बटाटा पण चिरून घेतलेला आहे एक साईडला. आणि मग मी फोडणीसाठी फक्त मिरची आणि जिरं वापरले. त्यानंतर कोबी छान असं त्याच्यामध्ये परतून घ्यायचा थोडी हळद टाकून, कारण मला पिवळाच कोबी बनवायचा आहे त्याच्यामुळे. कढीपत्ता खरं तर मी टाकायला विसरले, पण कढीपत्ता असला ना की त्यांना प्रॉब्लेम होतो, म्हणजे का ही पानं खायची असं बोलतात मला, त्याच्यामुळं नाही टाकलं आहे ते पण एक बरंच आहे. आणि कोबी छान असं फ्राय केल्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा आणि मुगाची डाळ थोडीशी टाकली. आणि मी जेवणामध्ये ना मुगाची डाळच रेफर करते, कारण का जी तुरीची डाळ असते ना त्याच्याने खूप पित्त होतं त्यामुळं, आणि मुगाच्या डाळीनं नाही होत. माझं बऱ्यापैकी पित्त कमी आले, म्हणजे जेव्हापासून मी तुरीची डाळ बंद केले घरात वापरायला, अजिबात वापरत नाही. तर त्याच्यानंतर मग चपात्या वगैरे करून घेतल्या मी. सकाळचे ना दोन डबे जातात, एक स्वराजचा आणि एक ह्यांचा, त्यामुळे मला दररोज चपाती बनवावीच लागते. कधीतरी या चुकून भाकरी बनवतो आम्ही. त्यानंतर इथे भाजी छान अशी तयार झाली, बघू शकताय. मग मी थोडंसं स्वराजला बोलल्यानंतर परिसर भाग एक दोनचा परि पेपर आहे, तर तो जे प्रयोगाचं पुस्तक होतं ना ते लिहित बसला. आणि आता त्याची निघायची वेळ झाली, पेपर आहे म्हटल्यावर नमस्कार करून जातोय तो.
पाणी आहे. तर आज ना मला एक महत्त्वाचं काम करायला जायचं आहे, ते काय ते नाही सांगणार मी व्हिडिओमध्ये. तर आता थोडे कपडे वगैरे धुवायचे राहिले ते धुवून घेते आणि मी पुन्हा भेटते तुम्हाला.
माझे ना कपडे वगैरे धुवून झाल्यानंतर ना हे स्वराला सोडून आले आणि येताना त्यांनी ही खवा बर्फी घेऊन आले होते. टेस्ट ह्याची बऱ्यापैकी असते, आम्हाला आवडते म्हणून आम्ही घेऊन येतो. पण गावाकडे ना प्रॉपर दुधाची जी बनवलेली असते ना खवा बर्फी, नादच खुळा असते, कारण त्याची टेस्ट पण आम्ही घेतलेली आहे, खूप छान. जेव्हा जातो आम्ही तेव्हा घेऊन येतो.
Bye bye.
हे कामावर निघून गेल्यानंतर मी तयार झाली आणि मग जे काम करायचं होतं ते काम करण्यासाठी बाहेर निघाले.
तर बऱ्यापैकी ऊन सावली असं होतं. त्यानंतर मला झेरॉक्स पण काढायची होती आधार कार्डची आणि पॅन कार्डची, पण पॅन कार्डची नाही काढली, एक होती शिल्लक माझ्याकडे, आधार कार्डची काढून घेतली. त्यानंतर मी घरी आले. घरी आल्यानंतर ना थोडा वेळ बसली, ब बसून झाल्यानंतर मग मी हातपाय वगैरे धुतले आणि पहिलं काम म्हणजे खिडक्या उघडायचं, कारण खिडक्या बंद ठेवून काही जमत नाही, त्यामुळे एक खिडकी कासने उघडी करावीच लागते. तर उजेड पण येतो आणि हवा पण छान येते आणि उजेड आल्यानंतर खूप सारं असं फ्रेश फ्रेश फील होतं, त्यामुळे मग पहिल्या खिडक्या उघडाव्या लागतात.
जे काम करायला गेली होती ना ते आता उद्यावर गेले, कारण त्यांना तीन फोटो पण पाहिजे होते आणि ते फोटो अवेलेबल नाहीत. संध्याकाळी आता स्वराजला आणायला गेल्यानंतर ना फोटो वगैरे काढून आणेन आणि मग उद्या परत जाईन मी. बाहेर वातावरण इतकं बेकार आहे ना, म्हणजे धड ऊन पण नाही आणि धड पाऊस पण नाही, असं ढग पण आणि ऊन पण असं मिक्स दमट वातावरण आहे, त्याच्यामुळे भयानक गरम होतं.
त्यानंतर मी जेवायला वाढून घेतलं. ज्या काही रात्रीच्या शिळ्या चपात्या होत्या छान अशा कुरकुरीत गरम केल्या आणि भाजीसोबत खाऊन घेतल्या. खूप छान लागतात. थोडंसं तूप जरी लावलं तरी खूप सुंदर लागतात त्या चपात्या, पण मी तूप वगैरे नाही लावत, असंच गरम करते. माझ्या मुलांना पण आवडतं आणि मला पण आवडतं. दुपारचं जेवण जेवून झाल्यानंतर थोड्या वेळाने मितू छान अशी दोन आईस्क्रीम घेऊन आली. ही त्यांनी आदल्या दिवशी रात्री आणून ठेवली होती मितूच्या बाबांनी. छान होते, अगदी छान. त्यानंतर मग थोडंसं आराम करायचा प्रयत्न केला, म्हणजे झोप लागेल असं वाटलं होतं, पण मला काही झोप लागली नाही. त्यानंतर म्हटलं मग साड्या ज्या पिकोफॉल केल्या त्यांना हातशिलाई घालत बसावं, कारण आपलं काम करावंच लागतं. त्यानंतर थोड्या वेळाने ह्यांचा ना फोन आला आणि फोनवर गप्पा मारण्यात कधी अर्धा तास निघून गेला हे कळलंच नाही आणि माझी साडी पण फॉल लावून झाली तितक्यात.
मगाशीच तुम्ही बघितलं की मी साड्यांना फॉल वगैरे लावायला बसली होती हातशिलाई, आणि आता तीन साड्या हातशिलाई करून झालेल्या आहेत. अजून बाकीच्या दोन तीन आहेत त्या थोड्या वेळाने करेन. आता स्वराजला आणायला खरं तर मीच जाणार होती, पण मायकल म्हणजे स्वराजचा काका आणायला गेला आहे त्याला, आणि आता तो घेऊन येईल. आणि फोटो पण म्हटलं ते काढून घेऊन ये, म्हणजे मला परत त्या फोटोंसाठी जाण्याची गरज नाही. आता बघूया आता किती वाजेपर्यंत येत आहेत, अजून काही शाळा सुटलेली नाही आहे, बघू.
संध्याकाळी ना थोडा वेळ होता तोपर्यंत भंगार वगैरे काढून ठेवलं, ते उद्या मला द्यायचं आहे.
मितूची इथं काहीतरी रेसिपी चालली आणि मी तुम्हाला जर ती सक्सेस झाली तर नक्कीच दाखवेन. मला वाटते होईल असं, कारण तिला बऱ्यापैकी जमतात रेसिपी. करशील ना नीट?
हो. मी तुम्हाला म्हटलं रेसिपी दाखवेन, पण रेसिपी काय दाखवली नाही, कारण तिनं मोमोज बनवले होते आणि इतके छान झाले होते ना, ते खाण्याच्या नादामध्ये ना दाखवायचं राहूनच गेलं, त्यासाठी सॉरी. आणि स्वराज जेव्हा शाळेतून आला तेव्हा येताना ना फोटो वगैरे घेऊन आले ते. त्यानंतर मग इथे मी त्याचा अभ्यास घेत घेत गवार नीट करते, का तर ती उद्या डब्यासाठी लागणार होती, कारण शुक्रवारी मी नॉनव्हेज वगैरे का काही खात नाही आणि स्वराला शाळेमध्ये नॉनव्हेज चालत पण नाही, त्याच्यामुळे मग आमच्या दोघांसाठी गवार नीट करून ठेवते आणि त्यांच्यासाठी काड नीट करून ठेवलेली ऑलरेडी, त्याची उद्या भाजी बनवेन.
तर आत्ता ना रात्रीचे दहा वाजलेत आणि रात्रीचे जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आमचं. आणि जी काही थोडीफार भांडी होती ती मितालीने घासलेली आहेत, ते एक माझं तिने काम हलकं केलं. आणि तसं बघायला गेलं तर आज मी ज्या चार साड्या मी बोलली होती हात शिलाई घालणार म्हणजे पिकोफॉल केलेल्या त्या झालेल्या आहेत कंप्लीट. आणि थोडीफार काही कामं होती ती पण झालेली आहेत. आणि जर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा, मला खूप आवडेल. तर चला भेटू मग पुन्हा आणखी एका व्हिडिओमध्ये. बाय.